महागाव तालुक्यात पीक विम्यापासून वंचित असलेल्या शेतकऱ्यांची समस्या थेट जिल्हाधिकाऱ्यांसमोर. जन आंदोलन आधार संघर्ष समितीचे संस्थापक अध्यक्ष जगदीश पाटील नरवाडे यांनी मांडली समस्या. यवतमाळ जिल्हाधिकारी यांच्या महागाव दौऱ्यामध्ये तालुक्यातील पीक विम्यापासून वंचित असलेल्या शेतकऱ्यांची समस्या जिल्हाधिकारी यांच्यासमोर मांडण्यात आली आहे. गेल्या खरीप हंगामामध्ये महागाव तालुक्यातील बहुतांश शेतकऱ्यांनी पीक विमा कंपनीच्या माध्यमातून आपल्या शेतातील शेतपिकाचा पीक विमा उतरवला होता. मात्र पीक विमा कंपनीच्या शेतकरी विरोधी धोरणामुळे तालुक्यातील अनेक शेतकरी पीक विम्यापासून वंचित आहेत. या संदर्भानेच आज यवतमाळ जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया महागाव तालुक्याच्या दौऱ्यावर असताना पीक विम्याची ही समस्या त्यांच्यासमोर मांडण्यात आली होती आणि या विषयावर बोलताना जिल्हाधिकारी यांनी हा विषय शासन स्तरावर असल्याचं प्रसारमाध्यमांना बोलताना सांगितलंय. marathi9 न्यूजसाठी सचिन उबाळे, महागाव.
महागाव तालुक्यामध्ये गत हंगामामध्ये अनेक शेतकऱ्यांनी शेत पिकाचा विमा उतरला होता, परंतु तालुक्यातील बहुतांश शेतकऱ्यांना पीक विमा मिळालाच नाही. या विषयावर बोलण्यासाठी जन आंदोलन आधार संघर्ष समितीचे संस्थापक अध्यक्ष आपल्यासोबत आहेत. भाऊ, काय सांगतात?
22, 23, 24 मध्ये साधारणतः 72,000 शेतकऱ्यांनी महागाव तालुक्यातील पीक विमा काढला. यामध्ये रिलायन्स कंपनीने 32,391 एवढ्या शेतकऱ्यांना वंचित ठेवलं. ज्या शेतामध्ये पाणी 15-15 पुरुष होतं त्या शेतकऱ्यांना सुद्धा पीक विमा मिळाला नाही. या संदर्भात मी आताच यवतमाळ जिल्ह्याचे जिल्हाधिकारी पंकज आशिया यांना भेटून विस्तृत माहिती दिली. त्यांनी आतापर्यंत आपण अनेक वेळा आंदोलन केले, निवेदन दिले, त्याचा पाठपुरवठा म्हणून शासनाचे मुख्य सचिव यांच्याकडे हे केलेलं आहे. या जिल्हाधिकाऱ्यांनी मान्य केलं की शेतकऱ्यावर अन्याय झाला, रिलायन्स पीक विमा कंपनीने बोगस पंचनामे केले, ते मान्य केल्यामुळे आता हा चेंडू आता शासनाच्या दारात आहे. शासनाने जर आपल्याला निर्णय दिला शेतकऱ्यांच्या बाजूनं तर शेतकऱ्यांना प्रत्येक व्यक्तीला रिलायन्स पीक विमा रिलायन्स कंपनीचे सर्व हे कर्मचाऱ्यावर एक गुन्हा दाखल होईल आणि प्रत्येक शेतकऱ्याला याचा मोबदला मिळेल अशी मला आशा आता या जिल्हाधिकाऱ्यांना भेटून आहे.
नक्कीच महागाव तालुक्यातील 32,392 शेतकऱ्याच्या पीक विमा संदर्भात सकारात्मक चर्चा माननीय जिल्हाधिकारी यांच्यासोबत झालेली आहे. लवकरात लवकर त्याच्यावर मार्ग निघण्याची शक्यता आहे. तर महागाव तालुक्यामध्ये पीक विम्यापासून 32,392 शेतकरी वंचित आहे, त्याविषयी काय कारवाई चालू आहे?
तो प्रकरण प्रधान सचिव कृषी यांच्याकडे चालू आहे. ते कंपनी माझ्या आणि विभागाच्या ऑर्डरच्या अगेन्स्ट तिकडे गेली अपीलमध्ये. तिकडून जर डिसिजन झालं त्याच्यानंतर आपल्याकडे
लवकर दिलासा मिळेल सर शेतकऱ्यांना जर काही निर्णय झाला.
शासन पातळीवर आहे.
नक्कीच महागाव तालुक्यातील 32,392 शेतकऱ्याचा पीक विम्याचा मार्ग लवकरात मोकळा होणार असल्याचं जिल्हाधिकारी पंकज आशिया यांनी आपल्यासोबत बोलताना सांगितलं आहे. marathi9 न्यूज साठी सचिन उबाळे, महागाव.